पाहिलं आता बाई, हां, तुम्ही म्हणता बाबा माय पाय दुखतच नाहीत, दुखतच नाहीत. लागल्या रांगेत दुखू राहिले की नाही पाय आता? हो माय, ते तर आहे, पण आम्ही दर्शन तर केलं. हां, पहिले दर्शन केलं बाई, मग आम्ही महाप्रसाद खायला गेलो. त्यासारखं नाही माय पळत पळत चाललं गेलो. राहिलं महाराजाचं दर्शन आणि पहिले महाप्रसाद खायलाच गेली. नाही बाई, माय तर असंच आहे, पहिले पोटोबा मग विठोबा. बरं आहे माय, आपली आपली भक्ती ना आपली आपली श्रद्धा, मला काही नाही वाटत बाई. हां, दुखायला थोडेसे पाय दाबो माय जिजे. हा हा हा, मस्त वाटेल हो बाई, बोटं ओढ बरं पायाची. बुडीनं चांगलंच फसून दिलं माय मध्ये. <laughs> जातं ना, <laughs> कसं वाटलं आता मी आता? बोटं ओढायली तर. हो ना माय, लय चांगलं वाटू राहिलं. जरा पाय दुखू राहिले ते बेना माय, आता मस्त वाटू राहिलं मला एकदम. हं, एकदम रिलॅक्स वाटू राहिलं बाई. पण काही म्हणा माय, गजानन महाराजचं दर्शन करून आलो, मनाले तसंही झाली, एकदम चांगलं वाटू राहिलं आता, फ्रेश वाटू राहिलं एकदम. हं? मग नाही तर काय माय. हां, मी तर म्हणतो कोणत्याही हां महिन्यातून 2 महिन्यातून शेगावला जायलाच पाहिजे. हां, आता पंढरपूरला जाणं होत नाही बाई ना, पंढरपूर दूर आहे. हेच आपलं विदर्भातलं पंढरपूर आहे आपल्यासाठी. हां, इथून दर्शन करून घेतलं तेवढं चांगलं वाटते मनाले, शांती भेटते बाई. मग तेवढं चांगलं वाटलं महाराजांचं आणि श्रीचं दर्शन करून, श्रीचं दर्शन केलं ना तर मला खूप मनाला माझ्या प्रसन्नता वाटत आहे. हो, तुम्ही जा, उभे राहा रांगेत नाही. आता बुडं बाई बुडं, हां, बुड्याचं काय खरं असते बुड्या माणसाचं? राहिले आम्हाला आमच्या हात दुखत नाही का? आम्ही कोणतं तंग तयार जेवा ना. <laughs> बंद झालं माझी जीजी, लय वरचे पाय दाबले ना. आता बाई राहू दे आता, तिचे हात दुखायले असेल जीजीचे. हां, माय पाय आहेत ना माय, कोणत्या गोट्या काय गोटे फोडायला लावेल तिले मी हातोड्या ना. काय होते एवढी सेवा केली म्हाताऱ्या माणसाची तर. थेडक्या वानाची म्हाताऱ्याच्या माणसाची शिवाय. <laughs> हो हो, आणि त्याला करू दे ना माय सेवा. हं, हेच तर सेवा खरी आहे. बरं आहे माय, आम्ही कामात अटकून गेलो, नाही तर आमच्यावर बजामपट्टी असती बाई. हां, आजी तर ठीक आहे, आजी आहेत वयस्कर, नाही आता बाई लागली असती माये पाय दाबून द्या. पण आता काय रांगेत लागलीच नाही, आता बाईचे पाय कसे दुखते. मग आता बाई म्हणून राहिली, नाही तर बापा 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 अंगमुळे जांगमुळे दिले असते आणि यावं पाय दाबा हो पुरा काय नसतं बाई ना आम्हाला. बरं आहे बापा, गजानन महाराजच्या दर्शनाच्या रांगेत लागले नाही ते. या बुढीचं असंच आहे ना तरी बी. हां, मनात नाही देव आणि देवा मला ठेव. मन काय देवळात आहे काय पुरं मन तिचा ठेटरात असेल. बरं आहे बाबा, दर्शन नाही घडलं ह्या बुडगीले, नाही तर आम्हालाच काय आणलं असता. सांगा बरं, सुना किती वांडा आहेत माय. हां, एकीनं चाय नाही आणला अजून. अनिता आली आली, आते बाई आली, पा मागं उभी आव. का व माय, तुम्हाला आवाज दिल्याशिवाय होत नाही का व? तेव्हा चिल्लावंच लागते बाई ना माय. हां, माया गाय असा कोकिळासारखा गया आहे माय, पुरा फावून टाकतात चिल्लाव चिल्लाव. हां, अशा कॉमेड्या गोष्ट नको करू हं, त्याकडे लाज वाटू दे ना. गायन कोकिळा कुठे, तू कुठे, कायची कोकिळा? हां, काव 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 करत राहतं बाई नाही का कावड्यासारखी. बोलली तर लोक म्हणतात बोलते जास्त, बोलली तर म्हणतात जास्तच बोलते मी. पण हे पाय सासूचे ढोंगरे माया, काही ना काही म्हणत राहते. आता मला गायन कोकिळा म्हटलं असतं तर काय फरक पडला असता? कोयल म्हटलं असतं तर काय फरक पडला असता? पण नाही, सैन नाही होत माही तारीफ, सैन नाही होत ना आता पहिल्यापासून सैन नाही होत माही तारीफ.
<laughs> काय दात काढू राहिली? दे चाय. हो हो, घ्या ना ते बाई, घ्या. आई माय, आणला का हो चाय माझ्यासाठी बी? अरे बापरे, जीजी मावशी, मला वाटलं बापा तुम्ही चाय प्यायला ना, तुम्ही पेसान नाही का? म्हणून मी आत्याबाईसाठी आणि आजीसाठी ते दोनच कप आणले चायचे. काय सत्यानाशी सुना आहेत बाई, अंतकरणाच्या लय झाली आहेत बाई. हां हां, पहिली सही बाई, पण आता पाहि ना आजीचे किती वेळचे पाय दाबू राहिली, एनर्जी गेली माई पुरी. आणा हो माय, आणा बरं, हिच्यासाठी आणा, जीजीसाठी आणा एक कप चाय. हां, हो हो आजी, हे घ्या तुम्ही दोन कप पहिले चाय, मग आणते मी. का व अनिता, जुही नाही दिसू राहिली. जुहीच्या आई बाबा बाहेर नाही दिसले मला. आता बाई ते चालले ना परत दिल्लीला. हां, दिल्लीला चालले ते. तर आज पहिले इथून पॅकिंग वगैरे करू राहिले त्यांचे कपडे वगैरे हे ते. मग इथून जातील ते अकोल्याला, अकोल्यावरून मग ते ट्रेननी जातील नागपूरला, नागपूरहून फ्लाईट आहे म्हणते बाबा दिल्लीची, विमानाने चालले ते. आता बाबा विमानाने चालले? तुला कोणी सांगितलं हो माई, विमानाने जातात काही? हो हो आहे ते बाई, ते आले विमानानंच म्हणते. हां, पहिले आले ते नागपुरात नाही विमानानं, डायरेक्ट विमान आहे ना नागपूरहून दिल्लीले. हां, दिल्लीहून ते नागपूरला आले, मग नागपूरहून अकोल्यात आले, अकोल्यातून मग आपल्या इकडं आले. ॲटोनं आले का बसनं आले काय माहीत बापा, ते नाही माहीत मला, पण विमानानं आले. मला जुही सांगू राहील ती. सांगू माय, मी अजून म्हटलं असं जोडून बी पाहिलं नाही विमान. हां, फक्त वर पाहिलं माय आकाशात, ते कधी कधी एखादी बार. आणि त्याला आलं तर आम्ही पळत जाऊ लहानपणी विमानाला, विमानाला बाहेर येत जाऊ पळत. हं, माय माय माय, हे त्या लोक विमानात बसतात का हो? चांगलं ढनघरची आहे हो माय जुई, मला वाटलं नाही बाई. अरे चालली कधी पोरगी इतक्या लवकर? थांब ना म्हणा अजून. म्हणून आम्हाला उशीर झाला आज कामाला. जुही तिच्या आईसोबतच बोलत आहे. हां, कोयल स्वयंपाक आटपत आहे, मी चाय नाश्त्याचे करत आहे. बरं बरं, बोला लागेल त्या पोरी संग, राहा म्हणा लागेल ना अजून 8 एक दिवस. काय जाता, मजा येते. चला बापा, मला कामं करतो मी, मग मला जायचं आहे भेटायला त्यांना. सांगा ना माय आता बाई, विमानाने जातात ते, किती तिकीट असेल बरं विमानाची? माझ्या बापरे, विचार करू करू चक्रा येऊ राहिले. बाई ना, ज्याचे जेवढे पाय तेवढे चादर पसरतात लोक, त्यांची आहे माहिती तेवढं हैसियत त्यांची, जातात ते विमानात बसून. त्यांना काय पाहायला लागते माय, कंपनी आहेत म्हणतात. हां, CEO assistant manager आधीचा बाप काय काम आहे का माय? मम्मी, पॅकिंग सुरू आहे. हो हो हो, जुही पॅकिंग करतो ना बेटा. आता बघ ना, आम्हाला नाही नाही म्हणता म्हणता तुझ्या घरी येऊन 8 दिवस झाले, 8च्या वर झाले वाटते दिवस. कधी दिवस निघून गेले एवढ्या मोठ्या भरल्या पुरल्या परिवारात नाही माहीतच नाही पडलं जुही.
हो हो पुरी, कसं आता तुला माहीत आहे ना आपलं, हां, मला किती माहितीचं काम आहे.
हो हो पप्पा, मला माहीत आहे.
दीदी, खूप मस्त वाटलं तुझ्या घरी येऊन. हां, आम्हाला असं वाटलं की तुला का बरं इथं कशी राहत असेल तुझ्या गावामध्ये, पण इथं येऊन आम्हाला समजलं की तू कशी इथे ॲडजस्ट करत आहे. ॲडजस्ट नाही करत आहे, याला म्हणायला लागेल खुश आहे तू.
जुही, मी तर बेटा एक मान्य करून आली होती की जवायला आणि तुला माझ्यासोबतच घेऊन जाणार. जवायला मी कशी कन्व्हिन्स करेल की प्लीज तुम्ही आमच्यासोबत दिल्लीला चला, हां, आमची कंपनी जॉईन करा आणि तिथेच आम्ही आमची जुही पण आमच्याकडे राहील. एकोणती एक मुलगी आहे, माझ्या पोरीला खूप भारी जात असेल इथं वावरायला, पण तुझा एवढं खुश पाहून आणि एवढ्या सारख्या तुझ्या देराण्या जेठाण्या आहेत तुला, हे पाहून माझं मन पूर्ण भरून गेलं. आणि स्पेशली तुझी आजन सासू, तुझी सासू पण बरी आहे, चांगली आहे, आणि सासरेबाई चांगले आहेत तुझे, सर्वच चांगले आहेत. हां, तुझे देर पण चांगले आहेत, कोणत्याच गोष्टी तुझ्या घरी कमी नाही बेटा. शेजार पण चांगला आहे, घर पण चांगलं आहे, हां, काहीच कमी नाही आहे, खुशहाल फॅमिली आहे तुझी.
जुही बेटा, तुला पाहून तर मला कधी कधी आश्चर्य वाटतो आणि एक मनाला खुशी पण वाटते. हं? तू इतक्या मोठ्या सिटीमध्ये वावरलेली मॉडर्न मुलगी होती. हं? तुला कशाची रोक टोक नाही, कपड्याची रोक टोक नाही. तुझ्या ना प्रकारचे तू कपडे घातलेले आहेत, तुझे फ्रेंड सर्कल किती हायफाय खर्च होतं. हं? आणि पार्टीज वगैरे करणारी मुलगी आणि कशी काय इतकी म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये पूर्ण ढलून गेली बेटा तू. एक पारंपरिक वेशभूषा धारण करतो रोज. तुला पाहून मला एवढा आनंद होतो बेटा. मला असं वाटलं होतं मी बी एक भारतीय आहे. हां, भले आपण तिथे राहिलेलं आहे, संस्कार आपले तिथे कल्चर थोडं वेगळं आहे. हां, तिथं मॉडर्न कल्चरचे लोक जास्त राहतात, पण कसं, पण मला हेच वाटायचं की तुला मी भारतीय म्हणजे आपली परंपरा, आपलं पेहरावे कसे काय शिकवणार. पण मला ह्या गोष्टीचं खंत राहत होती नेहमी. पण मला वाटलं नाही तू इथे येऊन इतक्या चांगल्या प्रकारे हे पार पाडशील.
हो हो जुई, मी तुला काही शिकवू शकली नाही बेटा. हां, तुला तर माहीत आहे मी तुम्हाला लहानपणापासून माझं पुरं कामामध्येच मन होतं. हां, मी कामच करत गेली, तुझे पप्पा आणि मी, आणि त्या तुला कसे संस्कार देणार तेच मला कळलं नाही. पण इथे येऊन मी निश्चिंत झालेली आहे. हां, माझ्या पोरगी सगळे गुण शिकली बिना शिकवायचेच. मम्मी आणि पप्पा, मी खुश तर खूप आहे. हां, मी यांच्याशी लग्न करून मला कोणत्याच गोष्टीचा पछतावा नाही आहे. मी इथे येऊन माझ्या परिवारात मी खूप खुश आहे. मला वाटलं पण नव्हतं मी इथे संसार करू शकेल, पण मी सर्व हँडल केलं आणि मला हेच माझं घरात असं वाटते, हेच माझं खरं घर आहे. पण मम्मी आणि पप्पा, एक वर्ष झालं मी तुम्हाला भेटली नव्हती. मला दिल्लीची खूप आठवण येत आहे आपल्या घरची. कितीही आपलं सासर कितीही चांगलं असलं, सासरचे लोक कितीही चांगले असले तरीसुद्धा एका मुलीला आपल्या माहेराची जास्त गोडी असते. हो हो बेटा, ते तर आहेच ना. बेटा, तू आता रडू कशाला राहिली? काहून एवढी नाराज झाली? मम्मी पप्पा, तुम्ही चालले ना आता, मला काहीच करमणार नाही, मला खूप आठवण येणार तुमची. प्लीज जाऊ नका ना, प्लीज थांबा ना मम्मी पप्पा, <laughs> थांबा ना तुम्ही प्लीज. अरे बेटा, तू कशी आहे, कशी बोलत आहे बेटा तू आता? बघ ना, आम्ही 8 दिवस इथं राहिलो, आता पुन्हा 8 दिवस इथं राहणार तर काय होणार? चल ठीक आहे, आम्ही तिथे आणखी एक ॲप्लिकेशन देऊन देऊ हां कंपनीमध्ये आपल्या आपल्याला काही टेन्शन नाही आहे. पण ते 8 दिवस पण निघून जाणार ना बेटा, ते 8 दिवस पण निघून जाणार. मन हे वेळ असते, जे लोक आपले असतात त्यांना जाऊ द्यायची इच्छा होतच नाही. पण तू परत म्हणशील आम्हाला मम्मी पप्पा अजून 8 दिवस थांबा. हां, कसं चालणार बेटा? हां, वेडी झाली का तू? नाही मम्मी, मला करमणार नाही तुम्ही अचानक जासाल तर.
बेटा, तुला माहिती आहे ना, हां, किती आमच्यावर लोड किती आहे कामाचा.
जुही, तू समजायचा प्रयत्न कर बेटा, हां, समजायचा प्रयत्न कर.
मम्मी, दीदी म्हणत आहे तर थांबून जाऊ ना आपण.
आता मला काय बेटा तुझ्याकडे थांबण्याची इच्छा होत नाही, पण मला माहीत आहे जेवढं मी राहणार आहे ना तुझं मन तेवढं माझ्याशी जुळेल. हां, तेवढं तुला आमच्याशी आम्हाला सोडून जायचं तुला इच्छा नाही होणार, तू जाऊ देशील नाही आम्हाला.
जुही, मग एक काम कर ना बेटा, तू चल ना आमच्यासोबत. हा, तू चल ना दिल्लीला. हा, तिथे राहा, 8-15 दिवस राहा. जवळ पण घे सोबत आणि तू चल आमच्यासोबत मग. हा, तुझं मन पण रमेल आणि तिथं घरी राहशील तर अजून मजा येणार.
हो हो बेटा, ही पण आयडिया चांगली आहे. चल ना तू दिल्लीला, आपल्या घरची आठवण येत असेल तुला, तिथे राहा 8-15 दिवस जवाई आणि तू.
हो हो दीदी, चल ना मग, मी तिकीट बुक करून टाकतो. हां, जिजाजीची, तुझी, माझी, हां, प्लेनची तिकीट बुक करून टाकतो.
मम्मी, पण त्यांना सुट्टी मिळेल का अचानक अशी? अरे काही पण सांगून द्या, ॲप्लिकेशन देऊन द्या ना, आम्ही थांबते 2 दिवस मग आणखी.
हो बेटा, जवाई आणि तू येत असशील तर आम्ही थांबतो मग 2 दिवस. तुम्हाला सोबतच घेऊन जातो. तू बोलशील तसंही. हां, जवाईसंग बोल ना. मी बोलू का जवाईसोबत?
मम्मी पप्पा, माझी येण्याची खूप इच्छा आहे माहेरी. मला तर माझ्या मनातलीच गोष्ट तुम्ही ओळखली. मला खूप इच्छा होते आपलं घर पाहण्याची. <laughs> मला पण इच्छा होते माझ्या फ्रेंड्स मित्रांना भेटण्याची. आता तुम्ही म्हटलं तर माझ्याकडून राहवलं जाणारच नाही मम्मी आता. आणि तुम्ही गेले ना, मला रडूच येणार खूप. नाही, मी येते, माहेरी येते. <laughs> मला पण आठवण येते दिल्लीची खूप. <laughs> बेटा चल ना मग, तुला कोणी रोखलं? हां, तुझं घर आहे, कधी पण येऊ शकतो तू. जवळ आणि तुला आम्ही काय रोखलं काय? आम्ही तर म्हणत आहो की प्लेनचे तिकीट बुक करते म्हणून. हां, अधिराज कर बरं लवकर, प्लेनचे तिकीट बुक कर. हां, तू चल, मी बोलते जवायसोबत. नाही नाही मम्मी, तू नको बोलू, मीच बोलते त्यांच्यासोबत. त्यांना म्हणतो काही करून ऑफिसकडून सुट्टी घ्या तुम्ही, मला दिल्लीला जायचं आहे, चला म्हणतो दिल्लीला तुम्ही पण सोबतच. एक काम कर ना गं, मग तू आमच्यासोबत चाल, तुला घ्यायला ते पाहुणे येऊन जातील. नाही नाही मम्मी, मी आता मुकेशशिवाय राहू शकत नाही. मला एक दिवस पण त्यांच्याशिवाय करमत नाही. त्यांना सोडून नाही येऊ शकत मम्मी मी. नाही, मला करमतच नाही. मुकेशशिवाय मला करमत नाही कुठेच. काय करा मग तुझं? तू म्हणते आम्हाला इथे राहा पण हां, मुकेशजीला सुट्टी होत नाही आणि भेटत नाही ऑफिसमधून. तुला एकटीला झालं म्हणते, तू येत नाही, मुकेशशिवाय तुला गमत नाही. म्हणजे तुला सर्व गोष्टी परफेक्ट पाहिजेत जुही. आता करू तर काय करू, मला पण टेन्शन आलं तुझं आता. मम्मी, मी मुकेशजीसोबत बोलते, त्यांना मी कन्व्हिन्स करतेच. ते मला माझ्यासोबत प्रेम करत असतील ना, ते जरूर येतील. नाही आले ना ते तर मग पहा मी. <laughs> थांब, तू पॅक पूर्ण करू नको सामान पॅक सध्याशी. एवढं आहे ना, पॅक करून ठेवून द्या, काही कपडे वर ठेवा, मी त्यांना म्हणवतेच. हो हो बेटा, तू जशी म्हणशील तसं. सांगा बरं जुईचे पप्पा. हां, आता इतकी मॅच्युअरपणा दाखवत होती ना, मी पाहिलं हिला 8 दिवसापासून पाहत आहे, मी ओळखलं नाही की आपली जुही आहे म्हणून. आता बघा एकदम लहान लेकासारखी करू राहिली.
हो, ते हुशार आहे, चतुर आहे, सर्व गोष्टी आहेत. पण ते कसं आता मायबाप भेटलो आपण तिले, हा, इतक्या दिवसांनी दिसलो तर आता ते झालं बच्चा एकदम. हं? आता ते आपल्यासोबत लेकरूच आहे आपलं, आता आपल्यासंग तसाच व्यवहार करीन ना.
हो हो जुईचे पप्पा, बरोबर बोलू राहिले तुम्ही. अहो मी काय म्हणते मुकेशजी, मी म्हणते मला माहेरी जायचं आहे, चला ना माझ्या माहेरी, प्लीज चला ना. आता मम्मी पप्पा माझा भाऊ आलेला आहे, तर आता आपलं जाणं होऊन जाणार, नाही तर मला जायला मिळेलच नाही. तुम्ही तर सुट्टी काढतानाच नाही कधी. चला ना, मम्मी पप्पा आहे त्यांच्यासोबत माझ्या माहेरी दिल्लीला जाऊ ना, प्लीज चला ना.
जुही, तू काय लहान लेकासारखं बोलत आहे? तुला वाटते का, पॉसिबल तरी आहे का ते? अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर असं आहे का की लगेच 2 दिवसात सुट्टी काढली, निघून गेलो आपण, 2 दिवसात परत आलो, असं आहे का? आता बघ, आपण काल शेगावला गेलो, सुट्टी काढली मी. हां, आता तुमचं दिल्लीला चला माहेरी तुझ्या. आता तुझ्या माहेरी आपण जर गेलो ना, तर मग किती सुट्टी काढायला लागेल मला? 10 दिवसाची पकडूनच घे. हां, एक दीड दिवस यायला, दीड दिवस जायला, 3 दिवस त्याच्यामध्येच गेले आपले. हां, मग 3 दिवस गेल्यानंतर काय करतं? विचार पण कशाला करू राहिलो? पॉसिबलच नाही आहे. सुट्टी देत नाही माझा बॉस, देत नाही. मॅनेजर खूप स्ट्रिक्ट आहे. आता कालची सुट्टी मी कसं बोलून घेतली माझं मला माहीत आहे. हां, तू म्हणतो यार, आता म्हणतातच तू अचेंडा केला तयार की चला माझ्या माहेरी मला घेऊन.
भाऊजी, असं नका करू ना, सांगा ना. आता तुम्ही फिलिंग समजू शकत नाही एका मुलीची. त्यांची आई वडील आले, एक वर्षाने भेटा झाल्या. आता त्यांना माहेराची ओढ लागली. त्यांचे आई बाबा चालले आता त्यांच्या गावाकडे दिल्लीला, तर त्यांना लागली ओढ आता हां की माहेरी जायची. आता आई वडील चालले ना, 8 दिवस राहिले, तर आता अजून त्यांना प्रेम आलं त्यांच्याबद्दल.
अरे, मामा मामीजी चालले का?
हो, त्यांची पॅकिंग वगैरे सुरू आहे. अधिराजनी प्लेनची तिकीट पण पाहत आहे तो.
मामा मामीजींनी सांगितलं पण नाही मला.
ते बस बॅगा पॅक करणार होते आणि तुम्हाला सांगायला येणार होते. सांगून काय व्यर्थ आहे सगळ्या गोष्टी. हां, तुम्हाला यायचंच नाही आहे ना. मला तुम्हाला सोडून जायचं नाही आहे. मी तुमच्याशिवाय नाही जात.
वहिनी, सांगा बरं आता. हां, सांगा बरं, मी काय करू?
आता मी तर ताईच्या पक्षात आहे भाऊजी. हां, तुम्ही काही म्हणा, ताई बरोबर बोलत आहेत. मला माहीत आहे, माहेर सासरी कितीही सुख भेटलं तरी माहेरची ओढ असते म्हणजे असते. आता आमच्या माहेर जवळ आहे, तर आम्ही बघा ना लगेच जातो 2 महिन्यातून, 3 महिन्यातून आईवडिलांची भेट घेतो, आमचं घर वगैरे पाहून येतो. हां, तेवढं सुख वाटते आम्हाला. आता जुहीचं तर म्हटलं एक वर्षापासून तिने आई वडिलाला पाहिलं नव्हतं. त्यानंतर अजून तिच्या माहेरी गेली नाही कोणत्याच रसमला, कोणत्याच कोणत्याच गोष्टीला, ना दिवाळीला, ना भाऊबीजीला, ना रक्षाबंधनला. आता तिचा तर लाज बी आहे ना, तुम्ही समजू शकता. काही समजत नाही ते, काही समजत नाही. फक्त लग्नाच्या पहिले मोठे मोठे वादे, मोठे मोठे कसमे, चांद तारे तोडून आणायचे. चांद तारे तर दूरची गोष्ट म्हटलं ते त्याच्यातून मला दिल्लीला पण नाही घेऊन चालले.
अरे अरे, काय सोंगा आहे ना, सोंगाचं ढोंग करू राहिली शिवी तू. मला तर हसू पण येत आहे, राग पण येत आहे. तू यार, तुला माहीत आहे, तू एक वर्किंग गर्ल राहिलेली आहे. तुला माहीत आहे वर्क कसं असते, काय असते, सुट्टी मिळते का कंपनीमधून? हां, मॅनेजर किती हिटलर असतात.
नाही नाही, मला काहीच ऐकायचं नाही आहे, काहीच ऐकायचं नाही आहे. मला दिल्लीला जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे, माहेरी जायचं आहे.
तर जा ना बाबा मग, कोणी रोखलं तुले? तुझ्या आई वडिलांसंग चालली जा तू. कोयल, झाला का टिफिन?
हो हो, झाला, टिफिन वगैरे केला.
काय झालं? जुही वहिनी नाराज काऊन आहेत?
जुहीताई यासाठी नाराज आहेत, त्यांच्या आई वडील चालले दिल्लीला परत त्यांच्या घरी. तर आता ताईंना ओढ लागली माहेराची, माहेरातच जायचं आहे म्हणजे दिल्लीला. तर त्या म्हणतात की मी माहेरात जायचं आहे आणि ते बी भाऊजींना घेऊन जायचं आहे, एकटं जायचं नाही आहे.
मग काय हर्ज आहे? दादा, जा ना मग तुम्ही वहिनीसोबत. हां, आता ते सोबती पण आहे तुम्हाला, तुमचे सासरे साये. हां, चालले जा ना मग.
हां, पाहिलं पाहिलं पाय, तुमचे भाऊ पण किती चांगले आहेत, एक तुम्हीच वाईट आहात सर्वात.
रितेश यार, तू पण चालू झाला आता, तू पण. मग तुझ्यापासून आशा नव्हती. तुला तर ऑफिसचं माहिती आहे आपलं सर्व कसं आहे, तर मॅनेजर किती हिटलर आहे. आपण एक दिवस सुट्टी काढली तर त्याची किती जीवा लागली होती. मला 10 दिवसात सुट्टी लागेल. मग आता काय आहे बुवा, हां, बायकोसमोर झुकाच लागते माणसाले. हं, बायको इतकी नाराज. आता बघ, वहिनीचं लाजमी आहे भाऊ, कारण की बघ, एक वर्ष झाले त्या माहेरी गेल्या नाहीत, त्यांचे आईवडील इतके दुरून भेटायला आले. आता ते तर बघ ना, ते तर मॅनेजर आहेत यार, मॅनेजर आहेत, ते CEO आहेत, त्यांच्यावर तर पुरं कंपनीचं बर्डन होतं. तरीसुद्धा पोरीच्या प्रेमानं आणि पोरीच्या मोहानं आई वडिलांना आणि भावांना एवढ्या दूर आले ना, तर तिघेही जण वर्क करतात, हं? आले ना ते दिल्लीवरून इथे. पण दादा, तू तर एकटा आहे, तू ना तर जायला पाहिजेत ना.
हो हो, सांगा भाऊजी, हां रितेश भाऊजी सांगा, थोडी अकलवाली घास चारा यांना प्लीज. यांना कन्व्हिन्स करा की यांना म्हणा चला माझ्यासोबत दिल्लीला तुम्ही. हो हो, प्लीज भाऊजी, काहीतरी करा ना प्लीज. रितेशजी बघा ना, मुकेशजीला सुट्टी मिळालीच पाहिजे. काहीतरी करा करा, काहीतरी जुगाड करा.
जुही.
नाही नाही, मला काहीच नाही ऐकायचं.
काय रट लावली जुही लहान लेकासारखी? ऑफिस सोडून देऊ का मी मग?
मला ते काही माहिती नाही.
काय माहिती नाही म्हणतो? ऑफिसमध्ये तुला म्हणलो ना सुट्टी भेटत नाही, मॅनेजर हिटलर आहे आमचं, नाही का सुट्टी.
मला ते काही माहिती नाही.
अरे दादा, पॅनिक नको हो, थांब ना थांब ना. मी मी आपण काही ना काही सोचू ना. वहिनी, तुम्ही काळजी नका करू, तू चाल ऑफिसला चाल, आपण पाहू. हा, काही ना काही जुगाड करू. चाल दादा चाल. एक बाल हट आणि एक स्त्री हट, यासमोर कोणी टिकत नाही भावा, चाल लवकर. अरे बा, कायचा हट आणि काय लग्न करून पस्तावलो मी. इतक्या दूरची पोरी करायचीच नव्हती, मी प्रेम विवाह केला आणि फसून गेलो.
हो हो, द्या ना मग सोडून मला, पण मी तुम्हाला सोडणारी आहो का? मी तर तुमच्या मागं घुमणारी आहो. पाहिलं का कोयल, आता मला टेन्शन आलं बाई, कसं होणार, यांना सुट्टी मिळणार की नाही मिळणार, काय खबर घेऊन येतात काय मी. आज दिवसभर मेळ करते मी यांना फोन करून. हो हो, मी पण येते जिल्हा म्हणते, पूर्ण कोशिश करा, 101% कोशिश करा बाबा, यांना सुट्टी भेटलीच पाहिजे.